भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरण यांच्या वतीनं संकल्प स्वच्छ आहार उपक्रमाअंतर्गत बुलडाणा इथं खाद्यपदार्थ विक्रेत्यांसाठी प्रशिक्षण आणि जनजागृती कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. केंद्रीय आयुष आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. देशात आतापर्यंत एकवीस लाखांहून अधिक खाद्य खाद्यपदार्थ हाताळणाऱ्यांना प्रशिक्षित करण्यात आलं असल्याचं त्यांनी सांगितलं. यात स्ट्रीट फूड विक्रेते तसंच दहा कोटींहून अधिक बचत गटांच्या महिलांना अन्न सुरक्षा प्रशिक्षण कार्यक्रमांद्वारे सक्षम आणि जागरूक करण्याचं काम केलं जात आहे, अशी माहिती त्यांनी दिली. बचत गटांच्या माध्यमातून ग्रामीण भागात अन्न सुरक्षा आणि सकस आहाराला प्रोत्साहन देण्यासाठी सर्वांगीण प्रयत्न केले जात आहेत, असं ते म्हणाले. कालच्या कार्यक्रमात रस्त्यावर खाद्यपदार्थ विकणारे दोन हजारापेक्षा अधिक विक्रेते सहभागी झाले होते. या प्रशिक्षणात वैयक्तिक स्वच्छता, सुरक्षित अन्न हाताळणी याबाबत माहिती देण्यात आली.